ब्रह्मचारिणी तपस्येची गाथा. नवरात्रीच्या 9 दिवसांपैकी आजचा दुसरा दिवस. हा दिवस देवी ब्रह्मचारिणीला समर्पित आहे. ब्रह्म म्हणजे तपस्या आणि चारिणी म्हणजे आचरण करणारी, म्हणजेच कठोर तपस्या करणाऱ्या देवीला आपण ब्रह्मचारिणी म्हणतो. देवी ब्रह्मचारिणी ही देवी पार्वतीचाच एक अवतार आहे. पार्वतीला भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्याची इच्छा होती, पण शंकरांना प्रसन्न करणे सोपे नव्हते. त्यासाठी तिने कठोर तपस्या करण्याचा निश्चय केला. तिने हजारो वर्ष तपस्या केली. सुरुवातीला तिने फक्त फळे आणि फुले खाऊन तपस्या केली. ती जंगलात एकटीच राहत होती. तिचे मन फक्त भगवान शंकरांच्या विचारात मग्न होते. कालांतराने तिने फळे आणि फुले खाणेही सोडून दिले. ती फक्त वाळलेली पाने खाऊन राहत होती, पण तिचे तप कमी झाले नाही. जेव्हा तिने पाने खाणेही सोडून दिले तेव्हा तिला अपर्णा असे नाव मिळाले. तिच्या कठोर तपस्येने अखेर भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी तिच्यासमोर प्रकट होऊन तिला पत्नी म्हणून स्वीकारले. अशा प्रकारे ब्रह्मचारिणीने आपल्या दृढ निश्चयाने आपले ध्येय साध्य केले. आजच्या दिवशी भक्तदेवी ब्रह्मचारिणीची पूजा करतात. या दिवशी साखरेचा नैवेद्य अर्पण केला जातो. साखरेचा नैवेद्य अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी येते अशी भक्तांची श्रद्धा आहे. हा दिवस साधेपणा आणि आत्मनियंत्रणाचे प्रतीक आहे. ब्रह्मचारिणी देवीने जसे कठोर तप केले, त्याचप्रमाणे आपणही आपल्या मनावर आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करावा. देवी ब्रह्मचारिणीचा संबंध स्वाधिष्ठान चक्राशी आहे. हे चक्र आपल्या शरीरात नाभीच्या खाली असते. हे चक्र सर्जनशीलता, भावना आणि आंतरिक शक्तीचे प्रतीक आहे. ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने आपल्याला धैर्य, दृढ निश्चय आणि ज्ञान मिळते. ती आपल्याला जीवनातील प्रत्येक आव्हानाचा सामना करण्यासाठी शक्ती देते. अशा प्रकारे नवरात्रीचा दुसरा दिवस आपल्याला ब्रह्मचारिणी देवीच्या रूपात दृढ निश्चय, साधेपणा आणि आंतरिक शक्तीचे महत्त्व शिकवतो. ती आपल्याला योग्य मार्गावर चालण्यासाठी प्रेरणा देते.
जय श्रीराम. नवनवीन कथांसाठी शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. Press the bell icon.